नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tuzechmigeetgatahe या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे मल्हार विचारत असतो कोणत्या मुलीचा वाढदिवस आहे, तेव्हा विजय म्हणत असतो माझ्या संगीत क्लासमधल्या एका मुलीचा वाढदिवस आहे. आणि विजय हा क्षमाला म्हणत असतो आपण ह्या विषयावरती नंतर बोलू. त्यावर क्षमा म्हणत असते नंतर कशाला, आत्ताच बोलूया ना आई, चला तुम्ही सुद्धा, आपण आत्ताच बोलून घेऊया. त्यावर मल्हार म्हणत असतो वहिनी सगळं ठीक आहे ना? तेव्हा क्षमा म्हणत असते हो भाऊजी सगळं काही ठीक आहे. त्यावर क्षमा ही रागाने तिथून निघून जाते. तिच्या मागोमाग विजय आणि आई सुद्धा निघून जातात. त्यावर इकडे मल्हार हा स्वराजला म्हणत असतो आजोबा आता आपल्याला गाणं तयार करायचं आहे, वाढदिवसाला कोणतं गाणं गाणार हे तुम्ही ठरवलं आहे का? त्यावर स्वराज म्हणत असतो बाई बाई मी हे तर विसरलोच ना. इकडे श्यामला म्हणत असते एवढा पसारा काढला आहे मी, आता एवढा पसारा कोण उचलणार, वैदेहीचं भूत येणार आहे का इथे साफसफाई करायला? तेवढ्यातच तिथे निरंजन मामा आलेले असतात आणि तिथे उभे राहिल्यानंतर श्यामला म्हणत असते तुम्ही कशाला इथे उभे राहिलाय आणि भैताडासारखे माझ्याकडे बघताय काय? त्यावर निरंजन मामा म्हणत असतात मला आता एक खरं खरं सांग. त्यावर निरंजन मामा म्हणतात तू मुंबईला गेली होतीस ना? त्यावर श्यामला म्हणत असते तुम्हाला सांगितलं आहे ना नव्हती गेली म्हणून. त्यावर ते म्हणू लागतात ते दागिने कोठून आणले आहेस, मल्हार कामतच्या घरी गेली होतीस ना? त्यावर श्यामला म्हणत असते तुम्हाला मी सांगितलं आहे ना माझी किडनी विकली आहे म्हणून. त्यावर निरंजन मामा म्हणत असतात माझा तुझ्यावरती विश्वास नाही. त्यावर प्रतीक इथे लगेच म्हणतो बाबा जर आईने किडनी विकली असेल ना तर तिच्या पोटावरती ऑपरेशनचे निशाणी असतील. त्यावर श्यामलाही प्रतीकचा कान पकडते आणि म्हणत असते काय बोलतोयस तू, काय बोलतोयस, असं कोणी सांगतं का? त्यावर निरंजन मामा म्हणत असतात प्रतीक बरोबर बोलतोय, दाखव ऑपरेशनचे निशाण. त्यावर श्यामला म्हणत असते काय बाई तुम्ही मला पोट दाखवायला लावताय, लाज नाही का वाटत तुम्हाला? त्यावर निरंजन मामा काठी घेतात आणि म्हणतात तू असं मला सांगणार नाहीस ना, आता खरं खरं सांग मला. त्यावर श्यामला नाटकं करत म्हणत असते हो गेले होते मी मुंबईला, मल्हार कामतच्या घरी गेले होते आणि तिथे स्वरा सुद्धा आहे आणि मी ही माळ चोरी केलेली नाहीये, त्यांच्या आईनं स्वतः मला दिलेली होती. त्यावर श्यामलाला मामा म्हणत असतात खरं तर माझा तुझ्यावरती अजिबातच विश्वास नाहीये, आता तुला कळालं आहे ना की स्वरा तिथे आहे, म्हणजे तू त्या लोकांना आणि स्वराला आता तू त्रास देण्याचा प्रयत्न करशील. आता मी स्वतः मुंबईला जातो, तिथली परिस्थिती काय आहे ती माझ्या स्वतःच्या डोळ्याने बघतो, स्वरा कशी आहे ती माझ्या डोळ्यानेच बघतो. त्यावर आता श्यामलाही निरंजन मामांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते, तरी सुद्धा मामा हे थांबायला तयार नसतात. तर इकडे क्षमाही दरवाजा लावून घेते आणि दोघांना विचारत असते आता मला तुम्ही खरं खरं सांगा, एवढं मोठं सत्य तुम्ही माझ्यापासून लपवून का ठेवलं, म्हणजे मल्हार भाऊजींची मुलगी ही स्वरा आहे तर, असं क्षमाही विचारत असते. तर विजय आणि आई हे दोघेही शांतच बसलेले असतात.
त्यावर क्षमा म्हणत असते, अजूनही तुम्हाला सत्य मला सांगायचं नाहीये का? पण काय झालंय, तुम्ही हे सत्य माझ्यापासून का लपवून ठेवताय? मी कुणाला सांगणार आहे का? का ते मला सांगण्यासारखं नाहीये? त्यावर क्षमा म्हणत असते, तुम्हाला मला सांगायचं नाहीये ना, मग राहू देत, मी आत्ताच्या आत्ता जाते आणि मल्हार भाऊजींना सांगते. आपल्या घरातील दोन व्यक्ती आपल्यापासून खूप मोठं सत्य लपवण्याचा प्रयत्न करत आहेत, आत्ताच मी जाऊन सांगते. त्यावर आता विजय हा क्षमाला थांबवतो आणि म्हणतो, तू तरी सांग ना, मी तुझ्या वचनामध्ये अडकलोय, पण तू तरी काहीतरी बोल. त्यावर क्षमा म्हणत असते, त्याची काही गरज नाही, आता मी जाऊन सगळं भाऊजींना खरं सत्य सांगणार आहे. त्यावर विजय हा क्षमाला थांबवतो आणि म्हणतो, मल्हारला काही त्रास होईल असं काही सुद्धा करू नकोस. त्यावर इकडे क्षमा म्हणत असते, म्हणजे एवढ्या दिवस मला त्रास होत आहे त्याचं काहीच नाही, मग सांगा ना खरं खरं. त्यावर आता विजय म्हणत असतो, अगं तुला माहीत आहे ना ती श्यामला, ती एक नंबरची खोटारडी बाई आहे आणि मी तिकडून आल्यानंतर मल्हारला ते सत्य सांगितलेलं आहे आणि ती त्याला सुद्धा पटलेलं आहे. आणि तुला तर माहीत आहे ती श्यामला कशी आहे ते, आणि ती सतत मला पैशांसाठी फोन करत असते आणि तुला तर माहीतच आहे की असा कोणी बायकांनी फोन केला तर मी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत नाही, म्हणून मी तिच्याशी बोलत होतो. मग इकडे क्षमा म्हणत असते, मग स्वराजच्या जन्मतारखेबद्दल काय म्हणत होती ती? त्यावर विजय म्हणतो, ती सुद्धा माझी चुकी आहे, कारण मी स्वराजच्या वाढदिवसासाठी आश्रमामध्ये फोन केला होता, पण तो चुकून लागला श्यामलाला आणि ती काय पैशांसाठी काही पण सांगेल स्वराजची जन्मतारीख अशी अशी आहे म्हणून. माहिती आहे ना तुला, जेव्हा आपण मुलीचं नाव विचारलं होतं तेव्हा तिने श्वेता म्हणून सांगितलं होतं. स्वतःची मुलगी ती आपल्याला पैशांसाठी द्यायला तयार झालेली होती, मग आपण तिच्यावरती विश्वास ठेवायचा का? तुला तिच्यावरती विश्वास आहे का आमच्यावरती? त्यावर विजय म्हणू लागतो, तू यामधलं मल्हारला काही सुद्धा बोलू नको, नाहीतर त्याचा त्रास वाढेल. त्यावर ह्या सगळ्या गोष्टी क्षमाला पटतात आणि ती विजयची माफी मागते आणि ती विजयचा मोबाईल देते आणि म्हणते, पुन्हा अशी चूक माझ्या हातून होणार नाही. त्यावर विजय म्हणत असतो, ते जाऊ दे, आपल्याला स्वराजचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष व्हायला नको. तेव्हा क्षमा म्हणते, हो मी बघते तयारीचं, आणि ती तिथून निघून जाते. इथे विजयला आणि सीमाईंना खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावर आई विजयला म्हणत असतात, खरंच विजय मी तुझे आभार मानते, तू छानरित्या आत्ताची बाजू सांभाळून घेतलीस. त्यावर विजय म्हणत असतो की आई असं काहीही करू नकोस, पण जेव्हा क्षमाला हे सत्य कळेल तेव्हा काय होईल आणि ती कसं रिएक्ट करेल. आणि इकडे स्वराला आणि मल्हारला तर समजलं त्या दोघांचं नातं आपण लपवून ठेवलं आहे, तर ते दोघे कसे रिएक्ट करतील. तर इकडे मल्हार आणि स्वराज हे दोघं जणे रियाजासाठी बसलेले असतात आणि ते दोघे एकमेकांबरोबर खूपच खुश असतात. आणि इकडे निरंजन मामा मुंबईला निघालेले असतात.
तेव्हा श्यामला त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा निरंजन मामा श्यामलाला म्हणत असतात की मी तुझं काहीही ऐकणार नाहीये. त्यावर श्यामला म्हणत असते, कशाला जाताय तुम्ही मुंबईला? सोन्यापासून अंड देणारी कोंबडी तुम्ही माझ्यापासून दूर करताय. त्यांनी पैसे दिल्यानंतर आपला संसार चांगला होईल ना? त्यावर निरंजन मामा म्हणत असतात, आपला संसार चांगला करण्यासाठी आपल्याला पैसे कमवायला हवेत आणि ते कष्ट करणं तुला बाप जन्मामध्ये सुद्धा जमणार नाही. आणि निरंजन मामा श्यामलाला म्हणत असतात की काहीही झालं तरी मी मुंबईला जाणारच. आणि श्यामलाही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत असते. आता ती रस्त्यामध्ये आडवे झोपते आणि म्हणते, मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून टाकेल. त्यावर निरंजन मामा म्हणत असतात, हे बघ, तुझ्या ह्या धमक्यांना मी अजिबात घाबरत नाही. तुझी ही नाटकं आधी पहिली बंद कर, मी तुझं काहीही ऐकणार नाही. त्यावर श्यामला म्हणत असते, हे तर मुंबईला गेले तर सोन्याचं अंड देणारी कोंबडी माझ्यापासून दूर होईल. असं व्हायला नको, काहीही करून ह्यांना थांबवायलाच हवं. तरी इकडे मोनिकाही फेऱ्या मारत असते. तेव्हा लीना तिला म्हणत असते, काय झालं आहे, तू कशाला इकडे तिकडे फिरते? त्यावर मोनिका म्हणते, ह्या स्वराजनी ना माझ्या नाकात दम करून ठेवलाय, असं दाखवत असतो की त्याला मोनिका काकूची किती काळजी आहे, पण नेहमी मला मात देत असतो आणि आता तर काय त्याचा वाढदिवस साजरा करतायत ना. तेव्हा पिहू इकडे येते आणि म्हणते, मम्मा सॉरी ना, तू अजून सुद्धा माझ्यावर चिडली आहेस का? त्यावर मोनिका म्हणत असते, हा काय प्रश्न आहे का, मी अजून तुझ्यावर चिडलेलीच आहे. त्यावर लीना म्हणत असते, आता कशाला आलेस ग इकडे गदडे? त्यावर पिहू म्हणते, गदडे म्हणजे काय? त्यावर लीना म्हणत असते, गदडे म्हणजे खोटारडी, डॅडाची बाजू घेतलीस ना तू आणि बॅड गर्ल आहेस तू. त्यावर इकडे पिहू म्हणत असते, मम्मा मी बॅड गर्ल नाहीये, बघ तुझ्यासाठी सॉरीचं कार्ड सुद्धा मी लिहिलेलं आहे, त्यात मिस you सुद्धा लिहिलेलं आहे. त्यावर आता मोनिका म्हणते, पिहू तू इथून निघून जा, मी तुला रागाच्या भरामध्ये काही बोलली ना तर तू रडत बसशील. आता पिहू ही मोनिकाला कार्ड देते तर मोनिका रागामध्ये ते कार्ड फाडते आणि फेकून देते आणि पिहूला खूपच वाईट वाटत असतं. त्यावर आता लीना म्हणत असते, पिहू तू नाटकं करू नकोस, जा आता तुझ्या डॅडाकडे. तू त्यावेळेला डॅडाची बाजू घेतली होतीस ना, मम्माची बाजू घेतली नाहीस. त्यावेळेला पिहू म्हणत असते, मम्मा तूच मला सांगितलं होतंस ना की गरज पडली तर डॅडाची बाजू घे म्हणून आणि माझ्यावरती ओरडायचं म्हणून. तुमचं ऐकलं तरी ओरडता आणि नाही ऐकलं तरी ओरडता. तेव्हा मोनिका उठते आणि म्हणते, पिहू ते सगळं तू नाटक केलं होतंस का मी सांगितल्याप्रमाणे? त्यावर पिहू म्हणत असते, हो मम्मा तू सांगितल्याप्रमाणेच मी ते नाटक केलं होतं. तूच मला म्हणाली होतीस ना डॅडाच्या मनामध्ये जागा करण्यासाठी त्याची बाजू घ्यावी लागेल म्हणून. हे ऐकून मोनिकाला खूपच आनंद झालेला असतो. तर आता लीना म्हणत असते, तू किती छान ऍक्टिंग केलीस, आम्हाला खरंच वाटलं. त्यावर मोनिका म्हणत असते, पिहू आपल्याला नाटक करून जमणार नाही, काहीतरी ट्रिक शोधावी लागेल.
जेणेकरून हा स्वराज ह्या घरामधून निघून जाईल. तरी इकडे मल्हार हा स्वराजला म्हणत असतो, मी जसं गाणं म्हणणार आहे तसंच माझ्या मागोमाग तुला म्हणावं लागेल. तर इकडे मल्हार हा शिकवत असतो आणि स्वराजही तसाच रियाज करत असतो. तेवढ्यातच तिथे क्षमा येते आणि ती खूपच प्रेमाने त्या दोघांकडे बघत असते आणि ते दोघेही खरंच खूप छान गात असतात. त्यावर क्षमा म्हणत असते, खरंच मल्हार भाऊजींची मुलगी स्वरा असती तर किती छान झालं असतं ना. पिहूसारखी मुलगी मल्हार भाऊजींना आहे, पण त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये ते मुलीच्या प्रेमाला अजूनही पोरकेच आहे. स्वरा त्यांची मुलगी असती तर खूप बरं झालं असतं आणि त्यांना मुलंही खूप आवडतात. आणि इकडे क्षमा म्हणत असते, माझ्या पदरामध्ये तर मुलंच दिलेलं नाहीये, मातृत्वापासून मला सुद्धा पोरकं ठेवलेलं आहे, पण स्वराज आमच्या आयुष्यामध्ये आला आणि त्याने ती पोकळी भरून काढली. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे क्षमा मोनिकाला म्हणत असते, आता तर तू स्वराजच्या वाटेला गेली ना, मी तुला सोडणार नाही. त्यावर मोनिका म्हणत असते, काय करशील ग, काय करशील, काय चुकीचं बोलले मी? त्या मुलाची जन्मतारीख तुम्हाला माहीत आहे का? कशी माहीत असणार, उकिरड्यावरून उचलून आणलेला आहे त्याला. असं म्हटल्याबरोबर क्षमा ही मोनिकाच्या जोरात कानाखाली मारते. त्यावर इकडे सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाच्या भरामध्ये क्षमाने मोनिकाला कानाखाली वाजवलेली असते. तेव्हा मोनिका ही क्षमाकडे बघतच राहते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.